विषय आता सगळे देतील असेल तर हात तुम्हाला उचितच फक्त उभा राहा तर येशील. मुंबई चलो चला आता पुढे.
M60 ते एक फटकन सेटिंग होतं, म्हणजे 2 तासामध्ये गाडी जाते. मग आता स्वतः दाखवलं, हेवी हेवी ट्रॅफिक आहे. दुसरं DLC जे आहे, जे अगदी जास्तीचे खराब रस्ते आहेत त्याच्यावर DLC म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये मिक्स असतं, फायबर असतो, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतो. आणि दुसरीकडे आपण पुढे चाललो आहे, जे घोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणली आपण, म्हणजे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवून आणले, ती तिथे जाऊन जोडणार फक्त. ती म्हणजे असे 4 टाईपच्या आपण याच्यात करतो.
आम्हाला समजलं म्हणजे विशेष म्हणजे तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही दौरा कॅन्सल न करता
17 वर्ष आम्ही
आता आपल्या इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते.
17 वर्ष सर देशमुख साहेबांचा कॉल आला होता.
माझी एक दिवस झाली तर काय प्रॉब्लेम नाही.
सर, अंतर आपला तसं कमी राहील.
हा.
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहील.
नाही, नाही, हे करून टाकू.
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
17 वर्ष आम्ही लढलो, येत्या 7 महिन्यात
आता चालायचं का आपल्याला?
पूर्ण होणार.
विषय आता सगळे देतील असेल तर हात तुम्हाला उचितच फक्त उभा राहा तर येशील. मुंबई चलो चला आता पुढे.
तुमचं अभिनंदन.
सर, आमचे जिल्हाध्यक्ष
पहिल्यांदा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, सगळे जिल्हा कार्यकर्ते आणि पहिलं अभिनंदन तुमचं की पहिला मुख्यमंत्री आमचा मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहे आणि बाय कार, त्यामुळे पहिलं तुमचं अभिनंदन.
बाय कार.
पाहणी नाही.
आणि नुसती पाहणी नाही तर 2024च्या आतमध्ये पूर्ण होणार अशी आम्ही अपेक्षा करतो.
आता पूर्ण मटेरियल सहित आणि चालू केलेलं आहे.
काम चालू केलं.
अजूनपर्यंत सर सरकारचा जो हा सावत्र भाव होता तो आजपासून लाडका म्हणून आम्ही हे करतो.
हो, 100%.
लाडका महामार्ग.
ते पत्र समोर बघा सगळ्यांनी, थोडं लांबून घ्या.
सर, काय सांगाल, एकूणच मुख्यमंत्री राज्याचे आले होते, पाहणी दौऱ्यादरम्यान आपण एक निवेदन दिलंय, काय चर्चा झाली?
मुख्यमंत्री आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते आणि गेली 17 वर्ष आम्ही आमचे नेते SM Deshmukh साहेब यांच्या नेतृत्वाखाली 17 वर्ष हे आंदोलनं करून हा मुंबई गोवा महामार्ग लवकर व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत. अगदी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, बोंबाबोंब आंदोलन केलं, खड्ड्यात बसून लोळलो, आणखीन नाचगाणी बोललो, आरत्या झाल्या, अनेक आंदोलनं आम्ही करीत आहोत, अजूनही करणार आहोत. आता आज मुख्यमंत्री आले, त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं आहे की हा रस्ता आम्ही नवीन टेक्नॉलॉजीनुसार हा 7 महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण करू असं आश्वासन आमच्याशी दिलं, आमच्याशी भेट दिली आणि आमच्याशी चांगल्या प्रकारे त्यांनी संवाद साधला. आता आम्ही अपेक्षा ठेवतो, पहिल्यांदाच मुख्यमंत्री आलेत मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी, बघूया आता कितपत त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होतो, नाहीतर पुढं अजून आम्ही आंदोलन करायला अजून तयार आहोतच.
आता सध्या काय तुमची चर्चा झाली, शब्द काय दिला आपल्याला, सविस्तरपणे बोलणं आपलं झाल्याचं पाहिलं.
हे सविस्तरपणे आम्ही त्यांना निवेदन तर दिलंच, पण निवेदनामध्ये असं सांगितलं की याआधी सरकारने मुंबई गोवा महामार्ग हा सावत्र भावासारखी त्याला वागणूक दिली. आता आम्ही अशी मागणी केली की आता जी अगोदर जी वागणूक दिली त्या वागणीचं सोडून द्या, पण आज मुख्यमंत्री म्हणून तुम्ही आलात, आज तुम्ही हा मुंबई गोवा महामार्ग हा लाडका भाऊ म्हणून समजा आणि त्याचं काम पूर्ण लवकर करा अशी आम्ही त्यांना मागणी केली.
ते बोलत होते ना, आज मुख्यमंत्री प्रथमच ह्या आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी हा गोवा हायवेचा जो दौरा केला, खरोखर अभिमान वाटतोय.
बोला.
आज गेले 17 वर्ष या मुंबई गोवा हायवेवर गेले 3500 लोक मृत्युमुखी पडली, परंतु इथल्या लोकप्रतिनिधीला, कोकणच्या असे रायगडच्या लोकप्रतिनिधीला काहीच घेणं देणं नाही. मी सांगेन का जेव्हा दिल्ली दरबारी जातात आणि आपले भाषण ठोकतात का मी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीतून आलेलो आहे, परंतु अशा ह्या लोकप्रतिनिधींनी हा मुंबई गोवा हायवे गेल्या वडखल ते इंदापूरपर्यंत जो रखडलेला आहे त्याचा अभिमान काय सांगावा दिल्लीला. मी त्यांना सांगेन का आज गणेश उत्सव हा गेल्या 15 दिवसावर आला असून मी गणरायाला सांगेन का बाबा आज हा मुंबई गोवा 17 वर्ष जो खड्ड्यात घातलेला आहे, ह्यांच्या 7 पिढ्या खड्ड्यात जाव्या अशा मी या गणरायाला नवस करतो.